मनात ओमकार नाद जागा वयास थोडा उशीर झाला. मनात ओमकार नाद जागा वयास थोडा उशीर झाला. पण जसा जसा जागला, जसा जसा जागला तसा रंध्र रंध्र माझा फकीर झाला. मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला. कधीच नाही सुटावयाचा असा कुठे मोहपाश आहे. आपणच अडकून बसतो ह्याच्यात त्याच्यात, हे नाही सुटणार ते नाही सुटणार, असं नाही आहे. कधीच नाही सुटावयाचा असा कुठे मोहपाश आहे. मलाच ती गाठ शोधण्याचा, मलाच ती गाठ शोधण्याचा कधी पुरेसा न धीर झाला. जसा जसा जागला तसा रंध्र रंध्र माझा फकीर झाला. असे कसे जाणले न मुक्ती सुखासुखीही मिळून जाते. आपल्याकडे सहजनामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मगाशी जे सुरेश भटांचा जो शेर वाचला त्याच वृत्तातली गझल, याला हिरण्यकेशी वृत्त असं म्हणतात. जाता जाता अभ्यास जगाच्या कल्याणा संतांच्या विभूतीत असं. असे कसे जाणले न मुक्ती सुखा सुखीही मिळून जाते. सहज तुझे नाव घेतले, सहज तुझे नाव घेतले, श्वास श्वास हा बेफिकीर झाला. जसा जसा जागला तसा रंध्र रंध्र माझा फकीर झाला. आणि कुठल्याही कलाकाराला समर्पणाची जोड असणं कलेच्या बरोबर गरजेचं असतं. शापित गंधर्व म्हणतात कलाकारांना, कारण त्यांना निर्मितीची जरी क्षमता परमेश्वराने दिलेली असली तरी त्यांना निर्मितीची वेळ ठरवणं त्यांच्या हातात नसतं. कुठल्या वेळी काय सुचेल, कुठल्या वेळी गाताना कुठली लकेर निघून जाईल, कुठला राग आज वेगळा कसा दिसेल, याची काहीही खात्री देता येत नाही. म्हणजे आमचा मित्र संदीप खरे म्हणतो की कवीचे आयुष्य सोपे असते अशासाठी, कवीचे आयुष्य सोपे असते अशासाठी की एक जरी चांगली कविता लिहिली तरी मरायची मुभा असते त्याला. पण कवीचे आयुष्य अवघड असते यासाठी की असं काही लिहिल्याची शेवटपर्यंत कल्पनाच नसते त्याला. तर याच्यासाठी हा समर्पणाचा भाव असणं गरजेचं आहे. मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला. जसा जसा जागला तसा रंध्ररंध्र माझा फकीर झाला. मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाली. मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाली. तुला न पर्याय राहिला, तुला न पर्याय राहिला, शब्द शब्द माझा कबीर झाला. शब्द शब्द माझा कबीर झाला.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.